MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा नगर परिषदेची प्लास्टिक विरुद्ध धडक मोहीम. दोनशे किलोपेक्षा जास्त प्लास्टिक जप्त तर तीस हजार रुपये दंड वसूल. शासनाने सिंगल यूज प्लास्टिकच्या उत्पादन, विक्री, वापर व साठवणुकीवर पूर्णपणे बंदी घातलेली आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा नगर परिषदेद्वारे विशेष कार्यवाही पथक तयार करण्यात आलेले असून सदर पथकाद्वारे शहरात सिंगल यूज प्लास्टिक जप्त करणे व दंड करण्याची कारवाई सुरू आहे. या अंतर्गत शहरातून विविध आस्थापनांमधून दोनशे किलोपेक्षा जास्त प्लास्टिक जप्त करण्यात आले असून तीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. प्लास्टिक कचऱ्यामुळे दिवसेंदिवस प्रदूषणात मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. प्लास्टिक पिशव्यांमुळे घनकचरा व्यवस्थापन व सांडपाणी निचरा यामध्ये देखील मोठ्या अडचणी निर्माण होतात. त्याचप्रमाणे प्लास्टिकच्या पिशव्या खाल्ल्यामुळे जनावरे मृत्युमुखी पडतात. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणासह सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर टाळून पर्यायी वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक ज्ञानेश सोनावणे यांनी केलेले आहे. सिंगल यूज प्लास्टिकच्या वापरावर कार्यवाही करण्याकरिता स्वच्छता अभियंता कल्याणी सोळंके यांच्या नेतृत्वात कार्यालय अधीक्षक निखिल गुजर, आरोग्य निरीक्षक रवींद्र मंचलवार, रचना सहाय्यक भरतकुमार भरसट, विद्युत अभियंता अमोल खुसपुरे, समुदाय संघटक रितेश लाभशेटवार, शहर समन्वयक अर्पित गुढे, शिक्षण लिपिक ज्ञानेश्वरी मोहाडे, शिल्पा दिकोंडवार, शिवकुमार कीर्तनकार, राहुल कंटेश्वर यांचे पथक तयार करण्यात आल्याची माहिती नगर पंचायत मुख्याधिकारी यांनी दिली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.